थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर येत आहे 1013 down Lokmanya Tilak Terminus Coimbatore Express.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण आहोत वेंगुर्ल्याला आणि वेंगुर्ल्याला आम्ही मुंबईवरून काल आलो होतो आणि आमचं वेंगुर्ल्याला येण्याचं कारण म्हणजे आम्ही आमची फ्रेंड आहे, तर त्या फ्रेंडच्या लग्नाला आलो होतो इकडे. तर आत्ता आज तिचं लग्न आहे, ते असणार आहे सावंतवाडी स्टेशनच्या बाजूला आणि त्याच्यानंतर आपण जातोय गोव्याला. तो अशा प्रकारे आपण हा सगळं प्लान करतोय. आणि गोव्याचा प्लानबद्दल बाळा काय सांगशील?
आता आपण साधारण 12:30 नंतर आपलं लग्न आहे सावंतवाडी स्टेशनच्या बाजूजवळ आपला.
हां,
त्याच्यानंतर आपला एक गाडीवाला पिकअप करायला येणार आहे 3:30-4 वाजता. तर तिथून आपण मग 3:30-4 नंतर आपण गोव्याला जायचं.
मस्त,
गोव्याला गेल्याच्या नंतर मग आपण बघूया तिकडे पुढचं काय प्लॅनिंग आहे आपलं त्यानंतर.
चालेल, ठीक आहे. चला मित्रांनो, तर आपण आता लग्नासाठी निघतोय.
ओके.
बाकीचे मेंबर्स आहेत त्यांना रेडी होण्यास थोडा उशीर होत होता, म्हणून आपण म्हटलं की ब्लॉगची सुरुवात करूया. बाकीचा जो काही गोव्याचा प्लॅन असेल ते आपण नक्कीच पुढे बोलूया.
हो.
तर चला आपण या ब्लॉगला सुरुवात करतोय. अरे बापरे, तर बाकीचे मेंबर रेडी होत आहेत. अरे भुसनाळ्या, काय रे इकडे बघ, काय ओय ए भुसनाळ्या, काय रे?
ए भुसण्याला वरती बघ.
अरे हा बघा आमचा मितांश आलाय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
मितांश हाय कर.
स्माईल बघा मित्रांशी.
सांग कुठं चाललो आपण?
आंबा कुठे?
कुठं तिकडे सांग.
कुठं? अरे अरे बापरे, तू गोव्याला चाललायस?
गोव्याला कुठं चाललोय? हा,
आणि मग गोव्याला जाऊन काय करणार आहेस मितांश?
मस्त फिरायचं आपण ना.
तर काय काय प्लॅन आहे तुझा? गोव्याला बीचवर काय करशील
सांग काय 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 प्लॅनिंग सांग.
मितांश? अरे इकडे बघा, आत्ता इकडे भुसनाळ आहे. <laughs> ए भुसनाळ्या, तू काय सांगू शकशील का? अरे
तो काय सांगणार बाबू? गोव्याला फिरायचं ना? इकडे बघ.
तो त्याच्या दुनियामध्ये धुंद आहे.
बापा.
<laughs> ए
आता नको नको, फक्त तासला ठेवू नको.
वाव,
एक मिनिट.
तासला असा.
हा एक एक मेंबर रेडी होऊन आहे ना, मस्त असं फोटोशूट होतोय आणि शेलार साहेब फोटोशूट करतायत. बघा ना काय अँगल घेतोय यार, खतरनाक. <laughs>
सगळीकडे फोटोशूट चालू आहे. हे बघाल आपले यूट्यूबर प्रशांत सर. जिथे बघाल तिथे सगळीकडे एकदम जो तो आपल्या मिसेसमध्ये बिझी फोटोशूट करण्यामध्ये.
आलं का चांगलं? चांगलं आलं काय? ए भुसनाळ्या इकडे, ए इकडे, हा आमचा छोटा <laughs>
हे बघा, हा ह्यांचा बेबी.
अरे अरे अरे, काय झालं, काय झालं तुला?
यांचा आहे.
बट तू विसरतोय मम्मी पप्पा कोण आहेत.
मम्मी पप्पा कोण आहेत?
हा, इकडे मुसळ्या ये ये इकडं.
जातो.
माझा मोबाईल कुठे फोटो काढायला?
आई शपथ, काय झालं तुला बेबी? हे तुम्ही काय रील करताय काय?
हा,
अच्छा अच्छा, इथे रील करण्यासाठी बघ.
कोण बघते? अरे कोण काढतंय?
अरे तुम्ही दाखवताय ना.
अरे असं नॉर्मली चालायचं, आपण चालतो ना तसं लाईन मध्ये.
मोठे ना जरा, आम्ही दिसणार नाही मग हळूहळू
हो,
हा, म्हणून दीप्ती वहिनीला आहे ना पाठी ठेवायचं कधी पण.
क्रॉस
असं असं एकदम. मग तुम्ही स्लो मोशन मध्ये व्हिडिओ काढा.
हा ठीक आहे, एक काम कर. ए थांब तू जा.
युट्यूब मध्ये आता काय बोलू सांग मी माझी चुकी नाही.
परत बोलते ती, परत बॉडी शेमिंग करणे चुकीचं आहे.
अरे सॉरी, चुकी, सॉरी सॉरी.
बिग बॉस अलाव करणार नाही तुम्हाला, ठीक आहे?
हाईटनी उंच आहे असं बोलायचं होतं.
हा,
हाईटनी उंच आहे असं बोलायचं होतं मला.
आपल्या
सॉरी जाऊ बाई माझ्या.
जाऊ बाई,
जाऊ
काय चिकू काढायचं तुला?
जागा चिकू जा खाली उतर जा मग.
तुम्ही दिसाल आधी.
तो फायनली आहे ना सगळे लोक रेडी झाली आहेत.
बघ काय बॉल घे बॉल.
चालायचंय.
बट आत्ता रेडी झाल्यानंतर एक रिच्युअल्स असतात की सगळ्या गोष्टीचं
आणि थोडं हलकं हलकं चालायचं आणि नंतर क्रॉस व्हायचं. बघ
पाठी या.
रील्स किंवा फोटोशूट करणं, या सगळ्या गोष्टी इकडे चालत आहेत.
तू क्रॉस नाही, तू सरळ चल.
आणि त्याचं प्रिपरेशन बघा तुम्ही किती
हे बघ वहिनी, मी काय बोलतो बघ, ऐका. आता ही आहे ना, तुम्ही आता ही दोन पावलं पुढे चालत मग चालतच या तुम्ही.
भारी होत आहे. वाह,
तुम्ही तू नॉर्मल मध्ये ना रेग्युलर असं
आणि त्याच्यानंतर हे बघ, एकाने इकडून या, एकाने त्या साईडून, असे चार चार जणी लाईनीत या मग असे. हा
अच्छा, एक नंबर यार बाळा, पहिल्यांदा तुला बघतो मी, तू डायरेक्ट करतोयस यार. तर इकडे बाला डिरेक्ट. तर आता सुरुवात होते, बघूया.
हा रेडी.
अरे काय केलं नक्की
एवढा लांब नाही जायचा आणि तुम्ही पण थोडं हलकं जरा हे व्हायचा.
बाला यार? काय यार, कसं डायरेक्ट करतोय तू?
अरे आम्ही ना असं जाणार, हे इकडे
हा काय
अरे दादा मी सांगितलं होतं बरोबर, जास्त लांब गेले ते.
काय सांगितलं? हे सरळ येतात आणि वाकडे होत आहेत.
ए धाव रे, तू बंद कर.
असं
ए मगाशी सांगितलं तसंच करा, पण ही जास्त लांब गेली.
हे बघ मी
फक्त हलका हे बघ, हे चालतंय ना आता इथं फक्त हलका थोडस,
एवढा एवढा असं
तू तिकडे, तुम्ही सेंटरला.
आणि हे इकडून थोडं फक्त इकडे आणि चालत यायचं सर. बस
मला काय वाटतं तुला आता की आता जे तू डायरेक्ट केलंयस, तू सांगितलंयस, तर ते होईल का?
नंतर सांगतो. आता जा ते झालं.
प्रॉपर होईल असं वाटतं तुला? तुला कॉन्फिडन्स आहे का याच्यावर?
मला त्यांच्यावर कॉन्फिडन्स आहे.
नाही आहे.
आणि आम्ही इकडे, तू इकडे, तू इकडे.
फायनल डे का बाला? ठीक आहे, जास्त काय आता एंटरटेन करू नकोस. आता फायनल डे का? तुम्हाला जे काय आहे ते फायनल द्यावं लागेल आणि हा शॉट घेतला जाणार आहे, ठीक आहे? बाला रेडी आहेस?
एक एक मिनिट.
ओके, इकडे कॅमेरामॅन. ए भुसनाळ्यामध्ये येऊ नकोस तू आता. बाला रेडी? करू का काउंट?
रेडी.
हां, 1 2 3.
या रील मागे जी कॅमेरामॅनची मेहनत आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. वाव.
अरे बाबा, मला काय माहिती कसं गेलं.
तर काय वाटतं, तुम्ही सक्सेसफुल केलेत का प्रॉपरली? नाही केले.
आम्ही सगळं बाई पण बिघडवून गेले.
दादा आहे तो दादा घरचा. ए अंकिता, काय झालं तुला? काय झालंय? काय गोटल्या काय बोलतोय? काय काय?
गाणं नाही पाठवत आहे. त्यांची भाषा ऐकायला एकदम वेगळी मजा
हा ना, खरंच भारी वाटतं त्यांचं. आणि ए आपलं गोटल्या कुठे आहे? ए गोटल्या, अरे गोटल्या कोण गेली?
राणी.
राणी सोबत गेली आहे.
पाठवलं ना गाड्या, मग ना ते काढे काढ.
घे काढ. इकडे प्रशांत.
नंतर भेटली.
राणी बिचारी रडते. जरा लवकर ये. होय थांब ना की. ए गोटल्या काय बोलला?
गाडी फुल झाली बोलतो. हे इल्लेच ना शिस्तीत या गाडीत बसायला येते आरामात. टिबल टिबल सीट येते आमचे. मी येऊ का नको?
नको येऊ.
नको बोलतो.
नको येऊ तू.
बघ पप्पा नको. ए पप्पा राहा तिकडेच.
म्हणून मी नाही गाडी काढली.
ए नाही, अरे ए मितांश राहू दे. मितांश नकोय, पप्पा नकोय आपल्याला, राहू दे तिकडे.
ए जागा आहे काय रे?
नाही ना, जागा ना आमच्याकडे.
मग ठीक आहे, मग जातो हा बाबू. मी तू.
अरे कशाला कुठं बसवणार त्याला? ए मितांश, अरे ए येतोय येतोय येतोय. ए अबो पप्पा आला, पप्पा आला बघ, आला आला पप्पा आला.
आला आला
आला पप्पा आला. ए मितांश इकडे बघ.
तिकडे तिकडे आला आला पप्पा आला. चल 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 चल.
चल बसून घे.
मायक्रोफोन.
सावंतवाडीला चाललोय लग्नाला अक्षताच्या. आज आम्हाला आज आम्ही प्रत्येक ठिकाणी एकत्र असतो. आज तिची कमी आहे, माझ्या लग्नाला जाते आम्ही सगळेजण. तर आम्ही खूप खुश आहे, त्या गावी आलो. ती काय भाषा आम्ही शिकलो इकडची, ऐकायला खूप मजा वाटली. आता लग्नात एन्जॉय करायला जाऊ.
तुला जेवण कसं वाटलं इकडचं कोकणातलं?
जेवण खूप सुंदर, छान होतं.
छानच. ओके. आणि तुम्ही फिरून आलात पूर्ण राणा वगैरे, ट्रेकिंग करून आलात की नाही?
नाही गेलो नाही कुठे आम्ही, तिथंच सगळं हळद एन्जॉय केली.
आता
आता लग्नाला चाललोय सावंतवाडीला
गोव्याला
हा, भेटू लग्नाला.
तिच्या. आणि खूप मिस केलं तिला.
ठीक आहे, चला नेक्स्ट नेक्स्ट.
ठीक आहे, हर टायमाला ती आमच्या सोबत असायची ना.
हर टायमाला आमच्या सोबत असायची.
सो तुमची काही टिप्पणी की तुम्हाला काय फील वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
हा, दर टायमाला आमच्या सोबत असायची.
आता
आमच्या ग्रुपमध्ये एक पॅरिस मेंबर जाईल आता आणि परत रिजॉईन होणार आहे, म्हणजे हजबंड
हा
हा, rejoin with couple.
सोबत Couple.
आता बघूया, आता लग्नानंतर आम्ही तिला हजबंड वाईफ दोघं मिळून त्यांना घेऊ, आमच्या ग्रुपमध्ये सामील करू आम्ही.
ओके.
ते होते बघा, आम्ही एकदम AI करू.
तर आता बघूया. हा,
आणि एक बोलायचं मला,
Group admin, group admin.
आता आम्ही जेवढ्यांचे आमचे लग्न झाले त्यांनी आम्ही सर्व मिळून आम्ही ग्रुप वाईज फिरतो. तर
2019 पासून ना, 2018-19 पासून आम्ही एकत्र आहे.
दोन आम्ही एकच सर्व
सगळे मॅरिड झाले आमच्या ग्रुपमधले सर्व.
सिंगल सिंगल होते बघा, आम्ही आपलं लग्न झालेलं.
हो हो, ग्रुप ऍडमिन आता एक नवीन ग्रुप मेंबरला ऍड करतील आत्माराम करून.
सर्व ग्रुप सिंगल. हो, आम्ही आता त्याचीच आता हे करतोय.
आत्माराम, राईट, कपल.
बघूया आता आम्ही जातो आता गोव्याला. सध्या तरी लग्न झाल्याच्या नंतर आम्हाला फिरायचं आहे, भरपूर काही करायचं आहे. तर thank you.
अरे लय Footage खातेस, बस कर आता.
नमस्कार.
आता तू बोलायचं बोलत जास्त बोलणार ना.
तुम्हाला काही चार शब्द वगैरे?
तर मला
सगळ्यांनी 10 बोलले, तुम्ही 4 बोला चालेल प्लीज.
यार, मला चारच बोलायचं आहे. मला ना या पोरीनं भरपूर त्रास दिला यार.
अरे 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 अरे.
हा ना यार, आता मला कसं वाटतं माहितीये का, एकदम भारी वाटतंय.
हा
हिचं लग्न झालंय. आमची एक मेंबरची एक होती ना अशी कटकट होती, ती आता निघून जाते.
हा
ठीक आहे, भारी वाटलं. आता जी काही आम्हाला तिने त्रास दिला होता मागे, ठीक आहे, तो त्रास तिच्या नवऱ्याला न व्हावं यासाठीच प्रार्थना करतो देवापुढे.
हा हा.
तिने
आता आम्ही तिच्या नवऱ्याला त्रास देणार.
ओ
आता बघूया, तो आपल्या टीम मध्ये जॉईन होणार आहे, तर याच्या पुढे पार्टी वगैरे मस्त होणार आहे.
हा,
तर चला एवढंच, आणि आमच्याकडून तिला तिच्या लग्नासाठी खूप खूप
ठीक आहे.
खूप खूप
शुभेच्छा.
खूप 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 शुभेच्छा.
शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला काय सांगायचंय?
आमच्याकडून तुझ्या लग्नाला खूप खूप शुभेच्छा.
हा, कोकणातलं काय एक्सपिरियन्स आहे तुमचा? कुठे गेलात की नाही फिरायला, सागरेश्वरला वगैरे?
नाही नाही नाही, कुठेच नाही.
काहीच नाही, बीच वगैरे?
आता गोव्याला जाणार आम्ही.
हा हा, ठीक आहे, गोव्याला जाऊ डायरेक्ट. सुरेश, तुला काही सांगायचं आहे?
लग्नासाठी हार्दिक शुभेच्छा.
हा हा हा. तुला बाळा नाही?
सांग रे काय.
चल, तुला अक्षतासाठी काय मेसेज द्यायचा आहे का?
मला फक्त एवढंच बोलायचं आहे, तू जिकडे पण आहेस ठीक राहा, हॅपी राहा आणि खुश राहा. आणि भेट, जर तुला टाइम भेटला तर त्यांच्यासोबत ये, म्हणजे तुम्ही सोबत आलात की जेवण चांगलं बनवशील तू आणि आम्हाला खायला घालशील बस.
अरे वा,
<laughs> तिला जेवण बनवता येतं?
नाही येत नाही पण बनवेल,
<laughs> हे
बनेल बनेल
आता करावं लागेल तुला.
पहिल्यांदा कळत होतं.
बनेल. ठीक आहे.
दिसेल का?
ते बघ ना, तिकडून दिसेल.
चांगला भेट.
तिला व्हिडिओमध्ये यायचं होतं म्हणून मी व्हिडिओमध्ये घेतोय.
व्हिडिओ मध्ये हा लॉग मध्ये
नाही, म्हणून तिला घेतोय आता.
बसमध्ये आले, मजा आले.
तुम्ही मला सांगून आलात ना, तुम्ही लोक लवकर आला, उशिरा आला, लवकर यायचं ना.
मांडीवर भारी वाटते तिला, आहे ना?
Happy marriage life.
Thank you, thank you.
कुठे?
लवकर जेवायला या.
Check, check, check it out.